आपली आजी. आपली आजी काय असते? आजी ज्ञानाचे भंडार असते, अंधारात प्रकाशाचे दार असते. कधी मायेची हळुवार फुंकर, कधी छडीचा कड कडवा वार असते. आजी आमचे होकायंत्र आहे, तिचे शब्द आम्हाला मंत्र आहे. विचारात नेहमी गुरफटतो आम्ही, ती मात्र अजूनही स्वतंत्र आहे. आजी. आजी म्हणजे दरार असते, आजी म्हणजे शहरा असते. कुठलंही पाऊल चुकत नाही, नजरेचा खडा पहारा असते. आजी म्हणजे दडपण आहे, आजी म्हणजे प्रेम पण आहे. पाहता क्षणी डोळ्यात भरणारे घराचे भारदस्त घरपण आहे. स्वराज्य घडविले शिवबाने, पण लढविले बाजीने आहे. जन्म आईवडिलांनी दिला, संस्कार मात्र आजीने दिले आहे. घरटे साजरेले बनविले तिने जे, ते आम्ही वाढवणार आहोत. नामा नामात वावरणारा आणि नसा नसात वावरणारा हा तिचाच आत्मविश्वास आहे. अशी ही आजी आहे, अशी ही आजी आहे.